नमस्कार, मी मेघा, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत करते आहे आणि आज आपण बनवणार आहोत फ्लॉवर बटाट्याची रस्सा भाजी. तर ही बटाट्याची भाजी खूप सुंदर लागते फ्लॉवर बटाट्याची आणि ह्याच्यासाठी कमी गोष्टी लागतात आणि झटपट होणारी आहेत. फक्त त्याचा एक मसाला आहे जो तुम्हाला मी सांगेल कसं करायचा, त्याच्यानंतर तुम्ही ही चांगली रेसिपी बनवू शकता. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया.
मी गॅसवर कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि त्याच्यामध्ये मी एक चार पाच चमचे तेल घेते.
इथे आपलं तेल गरम झालेलं आहे आणि याच्यामध्ये मी एक छोटा चमचा मोहरी घातली आहे आणि मोहरी छान तडतडू द्या. तडतडली की आपण त्याच्यामध्ये एक छोटा चमचा जिरे घालणार आहोत. आपले जिरेही छान फुलले पाहिजेत तेलामध्ये, म्हणजे स्वाद चांगला येतो. तर हे जिरे आपले फुललेत. त्याच्यानंतर मी एक हिरवी मिरची घेतली आहे, तिला उभी चिरली आहे दोन भाग करून ती घातली आहे. त्याच्यानंतर आपण एक मोठा चिरलेला कांदा घातला आहे आणि तोही आपण छान परतणार आहोत. कांदा मी मोठाच घेतला आहे, तुम्हाला छोटे असतील तर दोन घ्या. तर कांद्याला छान आपण गुलाबी रंगापर्यंत चांगलं परतायचं आहे. तर आपण हे मध्यम गॅसवर छान परतून घेऊया. इथं आपला कांदा थोडा थोडा परतत आला आहे, छान झाला आता तो गुलाबी. तर त्याच्यामध्ये आपण आता एक चमचा आले लसणाची पेस्ट घालूया आणि तीही छान परतून घेऊया. ते छान आपण परतत घेतोय. परतली गेली आता आले लसणाची पेस्ट पण छान. तर आपण आता ह्याच्यामध्ये कढीपत्ता घातला आहे आणि तोही छान परतून घेऊया आपण. कढीपत्त्याने छान सुगंध पसरतो भाजीला. तर इथं एक छोटा चमचा मी हळद घेतली आहे आणि एक चमचा मी लाल तिखट घेतलं आहे आणि एक चमचा मी बेडगी मिरची घेतली आहे. बेडगी मिरचीने रंग सुंदर येतो त्यामुळे ती घेतली आहे. आणि हे पण आता मसाले आपण फ्राय करूया तेलामध्ये. हे सगळं आपण मंद आचेवर करूया कारण मसाले जळणार नाहीत त्याच्यामुळे. तर हे आपलं परतून झालेलं आहे. त्याच्यामध्ये मी एक चमचा भाजलेली धनापूड आणि भाजलेली जिरापूड एक चमचा असं घातलेलं आहे. याची रेसिपी पण आपण केलेली आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये वाटल्यास तर देते मी, तुम्ही ते करून ठेवा घरामध्ये, नेहमी लागते आपल्याला धना जिरा पूड आणि ती जास्त काळ टिकावी म्हणून केलेली रेसिपी आहे, तर तुम्ही नक्की बघा. हे पण आता छान आपण फ्राय करून घेतोय.
हे सगळं फ्राय झालं आहे. आता याच्यामध्ये आपण टोमॅटो घालूया. एक मोठा टोमॅटो कापलेला आहे तो घालूया आणि यालाही आपण छान परतून घेऊया. टोमॅटोचं पाणी सगळं निघून जायला हवं आणि प्लस त्याच्यामध्ये सॉफ्टनेस यायला हवा. तर याला थोडा वेळ लागतो, एक दोन तीन मिनटं जातील टोमॅटो सॉफ्ट व्हायला. तर हे आपण असं हळूहळू परतून घेऊया. आणि टोमॅटो जास्त घातला तरी चालतो, अशा रस्सा भाजींना टोमॅटो छान लागतो जास्त असेल तर. आणि हे तुम्ही मिक्सरमध्ये पण बारीक करून घेऊ शकता. मी इथे कापून घेतलेला आहे. तर आपण टोमॅटो छान सॉफ्ट करून घेऊया. इथे जवळपास आता तो सॉफ्ट झालेला आहे. तर ह्याच्यामध्ये मी एक मसाला केलेला आहे, जो मसाल्याची रेसिपी मी या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. हा स्पेशल मसाला आहे, याच्यामुळं आपण हॉटेलसारखी चव येते भाजीला. तर तो मसाला नक्की करून बघा आणि तो तीन चार महिने टिकतो. त्यामुळे तुम्ही करून ठेवाल तर तुम्हाला प्रत्येक अशा रस्सा भाजी पन्नास शंभर भाज्यांनासुद्धा ते चालतं, सुक्या आणि ग्रेव्हीवाल्या. तर तो करून घ्या तुम्ही. इथे मी वाटण घेतलं. हे वाटणमध्ये मी थोडंसं खोबरं, कोथिंबीर, आलं आणि लसूण घातलेलं आहे आणि हे बारीक वाटून घेतलेलं आहे. हे वाटण मी ह्याच्यात आता घातलेलं आहे आणि त्यात कांदाही घातलेला आहे वाटणामध्ये. तर हे छान परतून घेऊया, कच्चेपणा राहिला नाही पाहिजे म्हणून हे छान परतून घेऊया आपण. तेल बाहेर निघालं पाहिजे मसाल्यातून. हे असं आपण हळूहळू परतून घेऊया मध्यम आचेवर. आणि हे आता असं परतलं गेलं आहे. आपण ह्याच्यामध्ये पुदिना पावडर टाकूया, थोडीशी आहे, अगदी पाव चमचा. तुमच्याकडे जर नसेल तर पुदिनाही घातला तरी चालेल, पुदिन्याची पानं कट करून, किंवा तेही नसेल तर कसुरी मेथी घातली तरी चालेल. ह्यानी स्वाद छान येतो भाजीला. तर तुम्ही नक्की हे बघा करून ट्राय की कसं पुदिना घातल्यानंतर किती छान लागते भाजी. आणि ही माझी रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब पण करा. इथे मी थोडंसं पाणी घातलेलं आहे त्या मसाल्याच्याच ह्याच्यामध्ये आणि मग हे परत एकदा मी परतून घेते आहे, मिक्स करून घेते आहे. आणि हे मिक्स झालं आपलं की आपण ह्याच्यावर एक झाकण ठेवणार आहोत. एक पाच मिनटं हा मसाला आपण छान गॅसवर शिजू देणार आहोत, म्हणजे अजून त्याची चव वाढेल. तर इथं आपण झाकण ठेवूया, एक पाच मिनटासाठी झाकण ठेवूया. इथं पाच मिनटं झालेली आहेत. त्याच्यानंतर आपण हे झाकण उघडतोय. बघा तुम्ही किती छान शिजलाय मसाला आणि तेलही सुटलंय त्याला छान आणि रंगही छान आलाय. तर आपण हे आता थोडंसं मिक्स करून घेऊया.
आणि ह्याची चव खरंच या भाजीची चव खूप छान लागते. तुम्ही नक्की एकदा करून बघा, तुम्हाला नक्की ही रेसिपी आवडेल. तर आता ह्याच्यामध्ये आपण घालूया फ्लॉवर आणि बटाटा, जे मी कापून आणि धुवून घेतलेलं आहे मिठाच्या पाण्यामध्ये. तर एक फ्लॉवर आहे हा मध्यम आकाराचा आणि दोन बटाटे आहेत घेतलेले, त्याची सालं काढली आहेत आणि घेतले कापून. तर हे सगळं मिक्स करून घेऊया आपण. हा मसाला सगळा फ्लॉवर आणि बटाट्याला लागला पाहिजे. तर हे आपण छान परतून घेऊया मसाल्यामध्ये. आणि सोपी रेसिपी आहे, तुम्ही नक्कीच लगेच करू शकता. याच्यामध्ये आता मी पाणी घातलं आहे, दीड ग्लास पाणी घातलं आहे. तुम्हाला हवं तसं पाणी घाला, पातळ घट्ट कसं हवं आहे तसं. तर मी इथे दीड ग्लास पाणी घातलं आहे आणि हे मिक्स केलं आहे. ह्याच्यामध्ये आपण मीठ घालूया. त्याच्यानंतर आपण ह्याला ठेवूया एक पंधरा वीस मिनटं ठेवूया. हे बघा, इथं वीस मिनिटांनी भाजी छान आपली शिजलेली आहे आणि छान आली आहे बघा, रंगही छान आला आणि भाजी छान शिजवली आहे. पण तुम्हाला जर जास्त गाळ हवा असेल भाजीचा तर तुम्ही जास्त शिजवू शकता. मला आवडत नाही, कारण भाज्यांमधला अर्क निघून जातो जर जास्त शिजवल्या तर, म्हणून मी त्यांना अशा मीडियम ह्याच्यातच शिजवलेल्या आहेत. इथे मी छान आता गार्निशिंग करते फ्रेश कोथिंबीर घालून. भरपूर सारी कोथिंबीर घाला, छान चव लागते. आणि हे आता मिक्स करून घेणार आहोत आणि भाजी आपली तयार झाली आहे. तर आपण हिला सर्व करायला घेऊया. आता हवा तेवढा रस्सा झालेला आहे आपला तयार. आता भाजी आपण आता सर्व करूया. हे बघा, आता इथं फ्लॉवर बटाट्याची रस्सा भाजी आपली तयार झालेली आहे आणि खूप छान दिसतीये आणि रंग आणि चवही खूप छान आलेली आहे. तर नक्की तुम्ही हे करून बघा ही रेसिपी. ही भाजी तुम्हाला नक्की आवडेल. ज्या टिप्स मी सांगितलेल्या आहेत आणि स्टेप्स फॉलो करा आणि तो मसाला सांगितला आहे तो करून ठेवा. नक्कीच ही भाजी तुम्हाला आवडेल आणि तुम्ही अजून अशा खूप भाज्या करू शकता. तर ही माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. पुन्हा आपण भेटूया नवीन रेसिपीसाठी. Thank you.